बाजारपेठेतील असणारा महत्त्वाचा घटक जो उपभोक्त्याचं वर्तन किंवा उपभोक्ता, ग्राहक, उपभोक्त्याचं वर्तन या घटकाचा अभ्यास केला होता. कारण का बाजारपेठ म्हणजे खरेदीदार आणि विक्रेते किंवा विक्रेते आणि ग्राहक यांना एकत्र आणून वस्तूची देवघेव, खरेदी विक्रीची प्रक्रिया पाडणारं ठिकाण असतं. आता या बाजारपेठेचा अभ्यास करत असताना आपण पहिल्या घटकात ग्राहकाचं थोडक्यात ओळख करून घेतली, ग्राहकाचं वर्तन कसं घडतंय, ग्राहकाची मागणी कशी निर्माण होते आणि ग्राहकाचे असणारे सर्वसाधारण बाजारपेठेत दिसून येणारे प्रकार याचा अभ्यास केला. आता बाजारपेठेचा अभ्यास करत असतानाच आपण बाजारपेठेचं संशोधन मूल्यमापन करणं म्हणजे बाजारपेठेचं एक प्रकारे संशोधन करणं असतं बाजारपेठेमध्येच. कारण का बाजारपेठ ही एक व्यापक संकल्पना आहे. वस्तूच्या उत्पादनापासून ती वस्तू अंतिम ग्राहकाच्या हातात जाईपर्यंत त्याच्यावर ज्या विविध प्रक्रिया केल्या जात असतात, ही वस्तू विविध टप्प्यातून जे जात असते या सगळ्याची गोळाबेरीज बाजारपेठमध्ये केली जाते. म्हणजे बाजार आणि बाजारपेठ ह्या थोड्याशा भिन्न संकल्पना आहेत. बाजार ही एका ठिकाणाशी निगडीत आहे, तर बाजारपेठ ही व्यापक अर्थानं वापरली जाणार संकल्पना. आणि मग याच्या ज्या अनेक अडचणी येत असतात, अनेक समस्या निर्माण होत असतात, तेव्हा बाजारपेठेचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं बाजारपेठ संशोधन ही एक महत्वाची प्रक्रिया मानली जाते. आता बाजारपेठ संशोधन करायचं म्हणजे काय करायचं? बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येतं, आपण दहावीपर्यंत बघितलं असेल तर संशोधन प्रक्रिया म्हणलं की आपल्यासमोर एखादी प्रयोगशाळा, प्रयोगशाळेत बसून विविध प्रकारच्या साधनात केल्या जाणाऱ्या कृत्य असते. पण सामाजिक शास्त्रामध्ये किंवा वाणिज्यामध्ये संशोधन जसं एखाद्या खोलीत बसून केलं जातं, तसंच व्यापक पद्धतीनं प्रत्यक्ष फील्डवर जाऊन, प्रत्यक्ष एखाद्या ठिकाणी जाऊन सुद्धा संशोधन केलं जात असतंय. आणि त्याच पद्धतीनं बाजारपेठेचं संशोधन करत असताना, बाजारपेठेचं मूल्यमापन करत असताना त्या ठिकाणी बाजारपेठेचं संशोधन ही संकल्पना महत्वाची मानली. आता बाजारपेठेचं संशोधन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर बाजारपेठेमध्ये ज्या काही अडचणी येतात, बाजारपेठेमध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या असतात, या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी बाजारपेठेचं तंत्रशुद्ध पद्धतीनं अभ्यास करणं, त्याचे निष्कर्ष काढणं आणि उपाययोजना सुचवण्याची जी प्रक्रिया असते त्याला बाजारपेठ संशोधन असं म्हटलं जातं. म्हणजे हेच बाजारपेठ संशोधनाची प्रक्रिया बघत असताना त्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये ज्या अनेक समस्या येत असतात, अनेक अडचणी निर्माण होत असतात, ह्या अडचणी दूर करण्यासाठी, आलेल्या समस्या दूर करण्यासाठी किंवा बाजारपेठेचा विस्तार करण्याच्या हेतून बाजारपेठेचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणं आणि निष्कर्ष काढणं यालाच बाजारपेठ संशोधन असं म्हटलं जात असतं. आता ही बाजारपेठ संशोधनाची प्रक्रिया कशा पद्धतीने चालते किंवा बाजारपेठेचं संशोधन कशा पद्धतीने केलं जात असतं किंवा बाजारपेठ संशोधनाचे टप्पे काय आहेत, या घटकाचा अभ्यास आपण करायचा. आता बाजारपेठ संशोधनाचा अर्थ बघत असतानाच न कळता आपल्याला त्याचे टप्पे लक्षात येतात. बाजारपेठ संशोधनाचा अर्थ काय आहे, तर बाजारपेठ संशोधन मध्ये बाजारपेठेमधील ज्या समस्या असतील, ज्या अडचणी असतील किंवा बाजारपेठेच्या विस्ताराच्या दृष्टीने जे काही आपल्याला व्यूहरचना करायची असेल त्यासाठी बाजारपेठेचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करणं आणि या अभ्यासाच्या आधारे निष्कर्ष काढण्याची जी प्रक्रिया असते त्याला बाजारपेठ संशोधन किंवा बाजारपेठेचं व्यापकता किंवा बाजारपेठेचं मूल्यमापनाचा एक भाग म्हणून बघितलं जातं. आता बाजारपेठ संशोधन हे मूल्यमापनाचं एक तंत्र आहे. आम्हाला बाजारपेठेचं मूल्यमापन करायचं म्हणजे आम्हाला बाजारपेठेचा अभ्यास करायचा असतो आणि हा अभ्यास करत असताना अभ्यास करण्याचं जे तंत्र आहे त्या दृष्टीने बाजारपेठ संशोधनाकडे पाहिलं जात असतं. आता बाजारपेठ संशोधनाचा अभ्यास करत असताना मग ती कोणतीही बाजारपेठ असेल, या संशोधनाचे टप्पे किंवा संशोधनाची प्रक्रिया ही एक विशिष्ट पद्धतीने. सगळ्यात पहिला टप्पा काय असतोय तर उद्देश निश्चित करणं. तुम्ही बाजारपेठेचं संशोधन का करणार आहे, बाजारपेठ संशोधनाचा उद्देश काय आहे किंवा तुमची बाजारपेठेची समस्या काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा निश्चित करावं लागतं. एकदा उद्देश निश्चित झाला की त्या उद्देशाच्या अनुषंगानं तुम्हाला माहितीचं संकलन सोपं होत असतं. आणि म्हणून बाजारपेठ संशोधनाच्या दृष्टीने सांगत असताना सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला काय करायचं असेल तर तुमचा संशोधनाचा उद्देश काय आहे, तुम्ही कोणत्या उद्देशानं संशोधन करणार आहात किंवा तुमचा समस्या काय आहे, अडचण काय आहे हे पहिल्यांदा निश्चित करावं लागतं. आता उद्देश निश्चितमुळं तुमच्या संशोधनाला एक दिशा प्राप्त होत असते. आम्हाला नेमकं काय करायचं आहे हे निश्चित होत असतं. आणि म्हणून कोणतंही संशोधन प्रक्रिया करत असताना त्या संशोधनाच्या अनुषंगानं सर्वप्रथम आम्हाला उद्देश काय आहे, संशोधन कशाचं करायचं आहे, का करायचं आहे हे निश्चित करण्यासाठी बाजारपेठेचं संशोधन करण्याच्या दृष्टीने सर्वप्रथम आम्हाला त्याचा उद्देश काय आहे, आम्ही कोणत्या उद्देशानं बाजारपेठेचा अभ्यास करणार आहोत हे निश्चित करा. आता एकदा उद्देश निश्चित झाला की मग त्या उद्देशपूर्तीच्या अनुषंगाने आम्हाला माहिती गोळा करायला असते, पण माहिती गोळा करण्याच्या दृष्टीने आम्हाला योग्य पद्धत निवडणं गरजेचे असते. आता योग्य पद्धत निवडायची म्हणजे काय, तर संशोधनाच्या अनेक पद्धती आहेत. उदाहरणार्थ प्रत्यक्ष जाऊन सर्वे करणं, मुलाखती घेणं, जुन्या दस्तऐवजांचा अभ्यास करणं, इतरांच्या संशोधनातील निष्कर्षांचा अभ्यास करणं. म्हणजे बाजारपेठ संशोधनासाठी ज्या विविध तंत्र आहेत, विविध पद्धती आहेत, या वेगवेगळ्या पद्धतीचा, विविध तंत्राचा, माहितीचा अभ्यास आम्हाला करावा लागतोय. आणि मग आम्ही संशोधनासाठी कोणती पद्धत निवडणार आहोत, सर्वेक्षण पद्धत निवडायची आहे, प्रश्नावली पद्धतीचा अभ्यास करायचा आहे, प्रत्यक्ष जाऊन निरीक्षण करायचं आहे, मुलाखती घ्यायच्या आहेत. म्हणजे आम्ही कोणत्या पद्धतीनं सर्वेक्षण करणार आहोत, कोणत्या पद्धतीनं संशोधन करणार आहोत, कारण का प्रत्येक पद्धतीचे काही गुणदोष असतात. आज आम्हाला प्रत्यक्ष सर्वेक्षण करायचं असेल तर त्यासाठी आम्हाला मोठ्या प्रमाणात श्रम, वेळ, पैसा खर्च करावा लागतो. त्यावेळेला आमचं संशोधन प्रक्रिया पूर्ण. मग त्याच्याविषयी जर समजा आम्ही मुलाखतीचा अभ्यास करायचं म्हटलं तर मुलाखतीमध्ये समोरासमोर बसून ज्याच्याकडे माहिती आहे त्याची आपण प्रश्नावलीच्या साहाय्यानं, प्रश्नोत्तरा साहाय्यानं त्याच्याकडे माहिती घेतो. आम्ही ऐतिहासिक दस्तऐवजाचा अभ्यास करणार असेल तर आम्हाला ती दस्तऐवज कोणत्या ठिकाणी तिथे जाऊन त्याचा अभ्यास करावा लागतो. या प्रत्येक पद्धतीचे काही फायदे आहेत, काही दोष आहेत. मग काही वेळा एकापेक्षा दोन पद्धतीचं एकत्रीकरण सुद्धा केलं जातं. म्हणजे प्रत्यक्ष निरीक्षण आणि मुलाखत असेल, निरीक्षण आणि प्रश्नावली असेल, प्रश्नावली आणि सर्वेक्षण असेल, यासारख्या एकापेक्षा वेगवेगळ्या पद्धतीचं एकत्रीकरण सुद्धा केलं जात असतंय, जेणेकरून आमची संशोधन प्रक्रिया बाजारपेठेचं मूल्यमापन अचूकतेनं होतं. म्हणून बाजारपेठ संशोधनाच्या दृष्टीने सांगत असताना सांगितलं जात आहे की आमचा उद्देश निश्चित झाला की या उद्देशाच्या अनुषंगाने आम्हाला योग्य पद्धत निवडावी लागते, जेणेकरून त्या पद्धतीच्या आधारे आम्ही बाजारपेठेचा अभ्यास करू शकतो, बाजारपेठेचं माहिती गोळा करू. आता पद्धत निवडल्यानंतर संशोधनाची पद्धत ठरवली की आमचा उद्देश निश्चित झाला, कोणत्या पद्धतीने संशोधन करायचं हे निश्चित झालं. आता हे दोन्ही घटक ठरल्यानंतर आमचे पुढचे ह्या घटक ठरल्यानंतर आम्हाला तिसरं सांगितलं जातं की माहिती संकलन. आम्हाला कोणतंही सर्वेक्षण करायचं असेल, कोणतंही संशोधन करायचं असेल तर त्या संशोधनाची मोठ्या प्रमाणात माहिती गोळा करावी लागते, कारण त्या माहितीच्या आधारेच आमचं संशोधन असतं, आमचे निष्कर्ष असतात. आणि म्हणून मग माहिती गोळा करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात.
मग प्राथमिक माहिती घ्यायची का दुय्यम माहिती घ्यायची? प्राथमिक माहितीचा दुय्यम माहितीचे गुणदोष काय आहेत याचा अभ्यास करायला पाहिजे. आम्हाला संशोधन प्रक्रिया करत असताना काही ठिकाणी राशी पद्धतीचा वापर केला जातोय माहितीसाठी, काही ठिकाणी नमुना पद्धतीचा वापर केला जातोय. म्हणजे आम्ही कोणत्या पद्धतीने माहिती गोळा करणार? काही ठिकाणी राशी पद्धत उपयुक्त ठरते तर काही ठिकाणी राशी पद्धत निरुपयोगी ठरते, तर काही ठिकाणी नमुना पद्धत योग्य ठरते, तर काही वेळेला नमुना पद्धत चुकीची ठरते. बाजारपेठेचं सर्वेक्षण करत असताना आम्हाला जी माहिती गोळा करायची आहे ही गोळा केली जाणारी माहिती कोणत्या पद्धतीने घ्यायची हे निश्चित करावं, कारण आमचं जे संशोधन आहे हे संशोधन या माहितीवर अवलंबून. जर आम्हाला माहिती योग्य मिळाली, अचूक मिळाली तर आमचं संशोधन अचूक. जर माहिती चुकीची मिळाली तर आमचं संशोधन चुकण्याची शक्यता. आणि म्हणून या ठिकाणी संशोधनाच्या दृष्टीने माहिती संकलन महत्वाचं मानलं जातं. आता माहिती संकलन झाल्यानंतर या माहितीचं पृथक्करण किंवा त्याला विश्लेषण असा शब्द, म्हणजे माहिती गोळा केल्यानंतर त्या माहितीचं विश्लेषण करावं लागतं, त्याचं पृथक्करण केलं जातं. आता विश्लेषण किंवा पृथक्करणामुळे काय होतंय तर माहितीमध्ये काय कमतरता असेल, माहितीमध्ये काय सुधारणा करणं अपेक्षित असेल तर ते लक्षात येतं. त्याचबरोबर माहितीच्या अनुषंगाने सांगत असताना आपल्याला त्यामध्ये अनावश्यक माहिती जर गोळा झाली असेल तर या अनावश्यक माहितीचं सुद्धा आपल्याला काढून टाकता येतं. तर माहिती गोळा करत असताना त्या माहितीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला काही वेळेला माहिती अनावश्यक गोळा होते किंवा माहितीमध्ये कमतरता दिसून येते आणि म्हणून या माहितीचं विश्लेषण केलं जातं, माहितीचं पृथक्करण केलं जातं. गोळा केलेल्या माहितीवर अनेक प्रक्रिया केल्या जात असतात, त्यासाठी संख्याशास्त्राच्या तंत्राचा वापर केला जात असतोय आणि त्या आधारे माहिती गोळा करणं, माहितीचं विश्लेषण केलं जात असतं, पृथक्करण केलं जातं. एकदा माहितीचं पृथक्करण झालं, विश्लेषण झालं की मग आम्ही त्याच्यावर विविध प्रकारच्या गणितीय सांख्यिकीय प्रक्रिया केल्या जातात आणि मग त्याच्यातून आम्ही आमचे निष्कर्ष काढत असतो. आता निष्कर्ष काढले म्हणजे समजा आमचा एखादा उद्देश असेल बाजारपेठेचा वस्तू वितरणातील अडचण आपल्याला किंवा ग्राहकाच्या मागणीतील बदलाचा अभ्यास करायचा, तर मग आम्ही विषय निश्चित काय केला? ग्राहकाच्या क्रयशक्तीतील बदल आजमावणे, वस्तू वितरण साखळीतील समस्या जाणून घेणं, ग्राहकाची आवड निवड जाणून घेणं, बाजारपेठेतील नाविन्याचा मागोवा घेणं, म्हणजे काहीही असेल आम्ही उद्देश निश्चित करतो. ज्या उद्देशानुसार आम्ही माहितीच्या अनुषंगाने योग्य पद्धत संशोधनासाठी आम्ही कोणती पद्धत वापरणार ही पद्धत निश्चित केली जाते. त्यानंतर आम्ही माहिती गोळा करायला चालू करतो. मग त्यासाठी आम्ही माहिती गोळा करण्यासाठी विविध मार्गाचा, विविध पद्धतीचा वापर केला जातो. माहिती, प्राथमिक माहिती घ्यायची का दुय्यम माहिती घ्यायची, कोणत्या पद्धतीने वाटचाल करायची हे निश्चित केलं जात आहे. माहितीचं विश्लेषण केलं जात आहे, माहितीचं पृथक्करण केलं जात आहे आणि माहिती पृथक्करणाच्या आधारे पुन्हा आपण अंतिम निष्कर्षाशी येऊ. आता जे काही निष्कर्ष असतील आमच्या संशोधनाचे, हे निष्कर्ष एकदा आम्हाला सापडले की त्या निष्कर्षाचा पाठपुरावा केला जातोय, त्याची अंमलबजावणी केली जाते. पुन्हा अंमलबजावणी करताना काय अडचण येतात, मग त्या अडचण सोडवण्यासाठी पुन्हा सर्वेक्षण किंवा पुन्हा संशोधनाचे, म्हणजे हेच बाजारपेठ संशोधन ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया असते. विविध पद्धतीने याचा वापर केला जातो. अगदी बाजारपेठ संशोधनाच्या अनुषंगाने एक उदाहरण सांगतो तुम्हाला. म्हणजे बाजारपेठ संशोधन कसं केलं जातं ते एक उदाहरण दाखवलं अगदी थोडक्यात. एक बूट उत्पादक कंपनी असते आणि मग या बूट उत्पादक कंपनीला आपण उत्पादन केलेले बूट एका बाजारात विकायचे असतात आणि मग ते काय करतात, आपला जो सेल्समॅनचा डिपार्टमेंट आहे, विक्रेता डिपार्टमेंट, त्या विक्रेत्याला त्या भागात पाठवून देतात, तू जा आणि तिथं आपल्या बुटाला किती मागणी येईल, बुटा बाजारपेठेचं संशोधन करून. हा विक्रेता जातोय, त्या बाजारपेठेत फिरतोय, माहिती गोळा करतोय आणि कंपनीला कळवतोय की या बाजारपेठेमध्ये आपला एकही बुटाचा जोड खपणार नाही. का? तर या ठिकाणी ज्या व्यक्ती आहेत या व्यक्ती पायात कोणत्याही प्रकारचं बूट घालत नाहीये म्हणून कंपनी तो अहवाल घेते. पुन्हा कंपनी काय करते, दुसऱ्या एका व्यक्तीला त्याच बाजारपेठेत पाठवते. त्याला मागचा अहवाल काही माहित नसतोय, त्याला सांगतोय जावा तुम्ही त्या बाजारपेठेत जावा आणि त्या बाजारपेठेमध्ये आपल्या बुटाच्या जोडीला किती मार्केट होईल, बाजारपेठ निर्माण होईल याचा अभ्यास करा. ती व्यक्ती त्याच बाजारपेठेत जाते, बाजारपेठेचा अभ्यास करते आणि ती व्यक्ती कंपनीला कळवते तुमच्याकडे जेवढ्या बुटा जोड्या तेवढे सगळे पाठवून. बघा, बाजारपेठ एकच, वस्तू पण एकच, बुटाची जोड विकायची. पण पहिल्यानं काय सांगितलं की या बाजारपेठेत एकही बुटाचा जोड खपणार नाही. दुसऱ्याने काय सांगितलं की जेवढे उत्पादन करेल तेवढे सगळ्या बुटा जोड्या पाठवणार. म्हणजे दोन्हीचं एकमेकाच्या बरोबर विरोधात अहवाल. आता याच्यात चूक बरोबर नाहीये. मग काय झालं याच्यात? पहिल्यांदा उद्देश काय होता, आपल्याला बुटाची बाजारपेठ शोध. त्यासाठी त्यानं पद्धत काय केली, तिथं प्रत्यक्ष त्या बाजारपेठेत गेला, बाजारपेठेत माहिती गोळा केली. माहिती गोळा करत असताना त्याने विचारलं, तुम्ही बूट वापरताय का? प्रत्येकाने नाही म्हणून सांगितलं, कारण का तो कसा वापरायचा हेच माहित नव्हतं. आहे अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला माहित नसतंय. आपण घेतलेला मोबाईल, मोबाईलमध्ये सगळे ॲप आपल्याला वापरता येत नाही. कुणी सांगू तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलचा शंभर टक्के यूज तुम्हाला करता येत नाही करता येत. जेव्हा आपण त्याचं माहिती वापरायला चालू करतोय तेव्हा आपल्याला त्याचं किंमत कळत जाते. नंतर माहितीचं पृथक्करण केलं आणि त्यांना निष्कर्ष काढला की या ठिकाणी लोक बूटच घालत नाही, तर आमचा बूट घेणार कोण? आणि म्हणून त्यानं कंपनीला कळवलं या ठिकाणी बूट खपणार नाही. पण दुसऱ्याने काय केलं, त्याच बाजारपेठेत गेला, त्यानं तिथला अभ्यास केला आणि त्याच्या लक्षात आलं की इथल्या लोकांना बूट म्हणजे काय, तो कसा वापरायचा याबाबत कोणतंही ज्ञान नाहीये. आणि म्हणून त्यांना ठरवलं की त्या लोकांना त्याचं महत्व पटवून द्यायचं, आणि एकदा महत्व पटलं की आपोआप बुटाची बाजारपेठ निर्माण होते. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन. आणि म्हणून बाजारपेठ सर्वेक्षण करत असताना त्या ठिकाणी तुमचा नेमका उद्देश काय आहे, तुमची माहिती कशी गोळा केली, त्या माहितीवर तुम्ही कोणत्या दृष्टीने बघताय, आणि मग तुमचे निष्कर्ष, आणि निष्कर्ष काढल्यानंतर आम्ही त्याचा प्रत्यक्ष पाठपुरावा करत असतो. यामुळं बाजारपेठ मूल्यमापन करत असताना या ठिकाणी बाजारपेठेचं संशोधन करणं हे अतिशय महत्वाचं मानलं जातं. आता बाजारपेठ संशोधनामुळं आम्हाला बाजारपेठेची नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे समजून येते, बाजारपेठ कशा पद्धतीनं कार्यान्वित आहे हे समजून येते, बाजारपेठेतील बदलाचा अंदाज येतो. आम्हाला बाजारपेठेच्या अनुषंगानं कंपनीचं विक्रय धोरण निश्चित करता येतं, त्या दृष्टीने आम्हाला उत्पादनाची दिशा ठरवता येते. म्हणजे हेच कुठलाही व्यवसाय करत असताना, व्यवसायाचं यशापयश बघत असताना कुठल्याही व्यवसाय त्या बाजार त्या व्यवसायाला मिळालेल्या बाजारपेठेवर अवलंबून असतोय, आणि बाजारपेठेवर अवलंबून असल्यामुळं आम्ही चांगल्या पद्धतीची बाजारपेठ कशी निर्माण होईल या दृष्टीनं विचार करणं गरजेचे असते. त्या दृष्टीनं आपण फक्त बाजारपेठ संशोधन या घटकाचा अभ्यास करू. आता बाजारपेठ संशोधन या घटकाचा अभ्यास झाल्यानंतर आम्ही जी बाजारपेठ निवडलेली आहे, या बाजारपेठेचं योग्य पद्धतीने माहिती मिळवण्यासाठी बाजारपेठेचं विभाजन करून कसं केलं जात असतं किंवा बाजारपेठेचं विभाजन म्हणजे काय या घटकाचा अभ्यास आपण यानंतरच्या तासात.